सांगलीच्या विकासाची आणि संजय काकांची गॅरंटी माझी, तुम्ही संजय काकांना रामराज्यासाठी निवडून द्या. आत्तापर्यंत ज्यांनी संविधान ऐंशी वेळा तोडलं ते काँग्रेसवाले आमचा अपप्रचार करीत आहेत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. दुष्काळी भागात आलेल्या पाण्याचे श्रेय हे खासदार संजय काका पाटील यांना द्यावं लागेल आणि तसेच संजय काकांना निवडून दिलेल्या जनतेला हे श्रेय द्यावं लागेल. यापुढे विकासाच्या कामाची आणि संजय काकांची गॅरंटी माझी, तुम्ही फक्त त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या, असे आवाहन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केले. सांगली जिल्ह्यातील जत येथे भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारसभेत गडकरी हे बोलत होते. यावेळी उमेदवार खासदार संजय काका पाटील, भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आर पी आयचे पश्चिम महाराष्ट्राचे सहसचिव संजय कांबळे यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकरी समृद्ध आणि गाव समृद्ध करून देशाला आर्थिक महासत्ता बनवायचं असेल तर एन डी ए आघाडीला मतदान करावे, असे आवाहनही केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केले. शेतकरी अन्नदाता, ऊर्जादाता, इंधनदाता बरोबरच आता हवाई इंधनदाता बनणार असून ऊसाच्या रसापासून हवाई इंधन निर्माण केले जाणार आहे, अशी माहितीही मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी दिली. आत्तापर्यंत ज्यांनी संविधान ऐंशी वेळा तोडलं, आणीबाणीच्या काळात तर संविधानाची ऐशीची तैशी केली, तेच काँग्रेसवाले आमच्यावर संविधान बदलणार असल्याचं खोटा आरोप करीत आहेत. जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज केलं जातं, अशी टीकाही नितीन गडकरी यांनी यावेळी केली.
कारण तुम्ही संजय काकांना जर निवडून दिलं नसतं ते झालं नसतं. ही जेवढी कामं झाली, ये तो न्यूजरील थी, अब सही फिल्म शुरू होना बाकी है. शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, संपन्न झाला पाहिजे, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचा विकास झाला पाहिजे, तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, केवळ स्मार्ट शहरं नाही स्मार्ट विलेजेस झाले पाहिजे आणि या बळीराजाला चांगले दिवस आले पाहिजे, हेच आमचं स्वप्न आहे. आमच्या आशा, अपेक्षा आणि आकांक्षा याच आहेत. ही मायबाप जनता ही सार्वभौम आहे. ये जनता है, इसको सब पता है क्या नाटक है, कोण काय करते हे सगळं माहित आहे यांना. संजय काका, तुम्ही चिंताच करू नका, कुठल्याही भानगडीत पडू नका, अपक्ष उमेदवाराला तर चुकून निवडून आणू नका. ना घर का ना घाट का बीच में लटकता.
दिल्लीतही सरकार नाही आणि महाराष्ट्रातही सरकार नाही, तर काय करणार आहे बिचारे? जर तुम्हाला पुन्हा एकदा जेवढा विकास झाला याच्या दहा पट विकास करायचा असेल, या जत भागात, सांगली जिल्ह्यातल्या मागासलेल्या भागात उद्योग आणायचे असतील, चांगले रस्ते बनवायचे असतील, शेतकऱ्याला समृद्ध संपन्न करायचं असेल, तर मी कोणाची खोटी तारीफ करणारा माणूस नाही आहे. मी दहा वर्षाच्या अनुभवावर सांगतो की संजय काकासारखा खासदार नाही जो इमानदारीने तुमचं भविष्य बदलवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून काही विचार करू नका, ताई माई अक्का विचार करा पक्का आणि कमळाची बटन दाबा. बस तुम्ही फक्त एकच काम करा, बाकी आमच्याकडे. संजय काकाची गॅरंटी मी देतो, मी त्यांच्या मागे उभा राहीन आणि जेवढी दोन चार पाच पर्सेंट कामं बाकी राहिले असतील ती सगळी पूर्ण करून देईल असा विश्वास तुम्हाला देतो. जॉर्ज फर्नांडिसला मी आपला आयकॉन मानतो. हा देश मोठा झाला पाहिजे. हम रहे ना रहे तेरा वैभव रहे मा, हा आमचा संस्कार आहे. जात पात धर्म भाषा याच्या आधारावर कुठलंही डिस्क्रिमिनेशन आम्हाला मान्य नाही आहे. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास. सामाजिक विषमता, आर्थिक विषमता समाप्त करून, गरिबी, भूकमरी, बेरोजगारी दूर करून, तरुण मुलाच्या हाताला काम देऊन जगातली तगडी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आम्हाला तयार करायची आहे. ते स्वप्न आमचं आहे. या मातृभूमीच्या चरणी समर्पित भावनेने काम करायचं आहे की दोन वर्षाच्या आत तुम्ही आता या खताच्या बॅगा विकत घेणं बंद कराल, तुम्ही नॅनो युरिया आणि नॅनो मिश्र खताचा वापर कराल, तुमचा खर्च अर्धा वाचेल आणि शेतकऱ्याचा प्रॉफिट तेवढा वाढेल. केवळ इथेनॉलवर आम्ही थांबलो नाही, तर मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की पुढल्या काळामध्ये आता शेतकरी अन्नदाता, इंधनदाता, ऊर्जादाता नाही, तर आता हवाई इंधनदाता बनणार आहे. ऊस उत्पादक शेतकरी हा केवळ ऊस नाही लावणार, तर ऊसाच्या रसापासून विमानं चालणारं हवाई इंधन या देशात उपलब्ध होणार. तो दिवस आता दूर नाही आहे. तुम्हाला वाटेल की मी काही बोलतोय, मी फोकणाळ मारणारा लीडर नाही बरं. मी जे बोलतो ते करून दाखवतो, जे करतो तेच बोलतो. हे होणार आहे. आणि मी हे तुम्हाला सांगतो, हे जर तुम्हाला यशस्वी करायचं असेल आणि गावं समृद्ध संपन्न करायची असेल, तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या हिताचं राज्य पुढे आणायचं असेल तर एनडीएच्या रूपाने मोदींच्या नेतृत्वाखाली ही सगळी स्वप्न पूर्ण करण्याकरता संजय काकांना निवडून द्या, हे सांगण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. माझ्या बांधवांना, बहिणींनो, काँग्रेसचे लोक अपप्रचार करत आहेत की भारतीय जनता पार्टी एनडीएचं सरकार आलं तर बाबासाहेबांचं संविधान बदलणार नाही. मी लॉ ग्रॅज्युएट आहे. केशवानंद भारती केस झाली होती सुप्रीम कोर्टात, त्या सात सुप्रीम कोर्टाचे जज आणि चीफ जस्टिस यांनी निर्णय दिलेला आहे की घटनेचे मूल तत्व बदलता येणार नाही. Salient features of the constitution cannot be change. Democracy, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental rights हे कोणाही सरकारला, कोणाही नेत्याला बदलवताच येत नाही. हे संविधानमध्ये लिहिल्या गेलेलं आहे आणि हे आता कोर्टाने पण ते साबित केलेलं आहे. पण दुसरा पार्ट जो संविधानाचा आहे त्यात जी कलम आहे ती बदलल्या जाऊ शकतात. आणि यावेळी हे जे भारताचं जे संविधान आहे, जे बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे, ते ऐंशी वेळा तोडायचं पाप जर कोणी केलं असेल तर काँग्रेसवाल्यांनी केलं. ऐंशी वेळा ज्यांनी संविधान तोडलं, इमर्जन्सीमध्ये इंदिरा गांधींनी तर सैनिक संविधानाची ऐशी तशी केली, त्या संविधानाला ज्यांनी तोडलं ते काँग्रेसवाले आमच्या विरुद्ध अपप्रचार करत आहेत. जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करा. आणि म्हणून जातीवादाचं राजकारण आजपर्यंत त्यांनी केलं, सांप्रदायिकतेचं राजकारण केलं.